नागपूरकरांसाठी आधुनिक आणि जागतिक दर्जाचं मनोरंजन स्थळ म्हणून ब्लू रॉक वॉटर अँड अम्युझमेंट पार्कची भेट मिळाली आहे. या पार्कचं भव्य उद्घाटन कांचन गडकरी यांच्या हस्ते झालं. गोधनी रोडवरील सलाई येथील या वॉटर पार्कचे भौगोलिक स्थान हे शहराशी उत्तमरित्या जोडले गेले आहे. हे मानेवाडा चौकापासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे. उद्घाटन समारंभाला मोठ्या संख्येनं नागरिक, खास आमंत्रित पाहुणे आणि माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी बोलताना कांचन गडकरी म्हणाल्या, blue rock water and amusement park हा नागपूरच्या नागरिकांसाठी एक उत्कृष्ट मनोरंजन पर्याय आहे. याचसह स्थानिक पर्यटन आणि रोजगारांच्या संधींनाही तो चालना देईल. या पार्कमध्ये अत्याधुनिक water slides, wave pool, multi level play zone आणि मुले आणि तरुणांसाठी रोमांचक राईड्सची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. सुरक्षिततेच्या मानकांवर विशेष लक्ष देऊन हा पार्क कुटुंबांसाठी अनुकूल अनुभव म्हणून डिझाईन करण्यात आला आहे.
Blue what blue rock water park हे आमच्या म, सगळ्या महिला शक्तीकरणा शक्तीकरण याचं एक अ, उत्कृष्ट उदाहरण आहे.
या ठिकाणी आपल्या इंडियन बँकचे चीफ मॅनेजर साहेब आले आहेत, हेमंत कुमार साहेब.
या- याचं उद्घाटन होणे हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, हे स्टार्ट होणे म्हणजे, आणि हे सगळ्यांच्या कष्टाचे आणि आशीर्वादांचे सार आहे.
या ठिकाणी मी यशवंत नागुलवार यांना विनंती करतो की त्यांनी चीफ मॅनेजर साहेबांचं शॉल श्रीफळ देऊन स्वागत करावं.
अ, ह्या वॉटर पार्कतर्फे मी सगळ्या महिलांना म- म्हणजे एक अ, म- प्रोत्साहन म्हणून सांगते की अ, एक महिला अ, ह्या अ, सेक्शनला चांगल्या उद्योजिका म्हणून येऊ शकतात.
शॉल.